Ghoti नगरपालिकेने आयोजित केलेल्या जनावरांच्या प्रदर्शनात ज्ञानेश्वर कडू यांचा Dangi बैल हा चॅम्पियन ठरलेला आहे. Dangi बैलांमधले सगळे फीचर्स या बैलात आहे आणि डॉक्टरांनी काल झालेल्या रिंगणात याची तपासणी करून सगळ्या स्पर्धेत सहभागी झालेल्या Dangi बैलांपैकी या बैलाची निवड चॅम्पियन म्हणून केलेली आहे. ज्ञानेश्वर कडू ज्यांचा हा बैल आहे ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, सांगाल की कशी तुम्ही याची काळजी घेता, कसं जपता याला?
याची लहान मुलासारखी आम्ही म्हणजे याला जपतो आणि लहान मुलाला आपण जेवढं त्याच्यावर खाण्यापिण्याचा म्हणजे त्याच्यावर जेवढं प्रेम करतो त्याचप्रमाणे या जनावरांचे आपण म्हणजे त्याच्यावर प्रेम करतो आणि त्याला त्या पद्धतीनेच खाणं देतोय आम्ही.
सांगाल की काय त्याचं खाद्य असतं आणि किती वेळा तुम्ही त्याला दिवसातून खायला देता?
तीन वेळा खायला देतो आम्ही त्याला, चुनी आणि ढेप आणि बाकी दुसरा खुराक राहतोय, टॉनिक म्हणून दिले जाते.
तुम्ही हा बैल शेतीसाठी वापरता की तुम्ही हाऊस म्हणून ठेवता?
नाही, हाऊस म्हणून आणि शेतीसाठी वापरतोय. पाणी म्हणजे आमच्याकडे इगतपुरी तालुक्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे आणि या Dangi जातीचं म्हणजे तेलकट असल्यामुळं त्याच्यावर <clears throat> किती पाऊस जरी असला तरी तो त्याच्यावर काही परिणाम होत नाही. त्याच्यामुळे या भागामध्ये याचाच उपयोग आहे.
हा तुमच्या घरच्या गाईचा बैल आहे की तुम्ही विकत घेतलेला?
घरच्या गाईचं आहे.
किती जनावर आहेत तुमच्याकडे घरी?
10 जनावर आहे.
कोणती कोणती आहेत?
गाई आहेत आणि म्हशी आहेत आणि बैल आहेत.
तुमचं अभिनंदन, तुमचा बैल या सगळ्या Dangi जनावरांमध्ये चॅम्पियन ठरलेला आहे. आपल्या घरच्या गाईचा बैल आहे आणि एक आपल्या घरात असलेल्या लहान मुलाप्रमाणे ज्ञानेश्वर कडू जे आहेत ते या बैलाची काळजी घेत असतात आणि घोटीमध्ये आणि इगतपुरीमध्ये अशाच प्रकारचे बैल जे आहेत ते चालतात असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळेच हे जे Dangi बैल आहे ही खरं तर इथली संपत्ती आहे आणि भारताची संपत्ती आहे, त्यामुळे यांची जपणूक होणं महत्त्वाचं आहे. Rohini Gosavi, Bharat for India, Ghoti.